हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फोडणीचं वरण कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्हाला हवं तर मुगाची आणि तुरीची डाळ मिक्स घेतली तरीसुद्धा चालणार आहे. पाहू शकता इथे मी डाळ छान धुवून घेतली आहे. दोन ते तीन पाण्याने मी डाळ धुवून घेतली. आता यामध्ये आपण डाळ शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही डाळ किती घेतली आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आता याला आपण कुकरला लावून दोन शिट्ट्या काढून घेऊया. पाहू शकता इथे मी कुकरला लावून दोन शिट्ट्या काढून घेतलेत. आता डाळ आपली छान मऊसूत अशी शिजली आहे. तर इथे आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल घालते. इथे एक पळी तेल घातले मी कढईमध्ये. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे फुलले की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. इथे मी चार ते पाच पाकळ्या लसणाच्या कट करून घेतल्या आहेत, त्या घातल्या आहेत. इथे मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आता इथे मी कढीपत्ता आणि कोथिंबीरची कोथिंबीर घातली आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण मिरची परतली की यामध्ये आपण जो मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच लाख मोलाचं असतं. टोमॅटो देखील छान परतून झाला आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची आहे. हळद देखील आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. हळद परतली की यामध्ये आपण जी मुगाची डाळ शिजून घेतली ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला अंदाजेनुसार तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालायचे आहे. पाहू शकता मी खूप जास्त घट्ट देखील नाही ठेवली आणि खूप जास्त पातळ देखील नाही ठेवली. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घाला. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता वरणाला छान एक उकळी काढून घ्यायची. पाहू शकता आपल्या वरणाला छान अशी उकळी आली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता आपलं वरण झालंय. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची वरणाची recipe हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.